काय सांगू भावनो, विषय काय झाला माहिती आहे का? तुमच्या भावानं ओरे पलून फुगवले स्वतः. आता शॉप ओपन करायचं म्हणल्यावर थोडेसे पलून तर पाहिजेत ना ओपनिंगसाठी. असं तर आपण ओपनिंग एकदम साधेपणाने करणार आहे, एकदम न म्हणजे जास्त आपण कुणालाच नाही सांगितलं की शॉप ओपन करणार आहे म्हणून. म्हणून सगळं आपलं अचानक ठरलं, मग कुणाला नाही सांगितलं. मग घरच्या घरी एक पूजा आहे आपली, तर त्याच्यासाठी सकाळी जर आलो होतो मी इथं. तर तुम्ही मला दाखवतो बलून बघा, ओरे सगळे बलून ती मशीन आहे का, मशीननं पायाने फुगवले काय सकाळ सकाळी पूर्ण. आणि इथं लावणं चालू आहे तेव्हा बघितलं बरं. आता असंच आपल्याला पूर्ण पलून लावायचे आहेत ते फुगवलेले. तर नो मेहनत करावं लागते हो, सक्सेस नाही लाज सोडावं लागते. व्यवसाय करण्यासाठी लाज सोडावं लागते. का आपण कॉलेजच्या नंतर ज्यावेळेस बाहेर पडतो ना, ज्यावेळेस आपलं घर काय म्हणतात की कॉलेज लाईफ चालू झालं असं समजू शकतो की अनुभव दुनियामधले अनुभव आहेत ना ज्यावेळेस यायला चालू होतात. तर अशा प्रकारे चालू आहे माझं फुगे फुगवणं, ते लावणं करणं या या हिशोबाने. तर ते मशनीचा होता आणि इथं एवढं मोठं फुगे फु फुगवलो मी, कमीत कमी हां नव्वद फुगे तर असणार. आणि ते लावतो मी आता, ते लावणं झाल्यावर दाखवतो तुम्हाला. नमस्कार मित्रांनो, सीन काय होता माहिती आहे का? आता म्हणजे बऱ्याच जणांना तर माहीत नाही की बाबा मी शॉप ओपन करतोय, शॉप ओपन करतोय. परंतु आता तर लय जणांना तर सरप्राईज असेल की मी शॉप ओपन करतोय. आणि हा माझा बहुतेक तुम्हाला म्हणजे मी आधी पण काही व्हिडिओ बनवत पण ते मी अपलोड करायला नाहीत, कारण आपल्या थोडंसं काम चालू असल्यामुळे. तर आतापासून आपल्याकडे डेली तुम्हाला व्हिडिओ आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. आणि आपण आजपासून म्हणजे आज तर आपण पूजा करणार आहे, आज आहे सोमवार, सोमवारची आपण पूजा ठेवलेली आहे. मस्तपैकी पूजा करून पूजा झाल्याच्यानंतर उद्या मग उद्या सकाळपासून म्हणजे मंगळवारपासून आपला डेली तुम्हाला इथलं, आता मी इथल्याच लोकेशनवर आहे म्हणलं इथंच मी तुम्हाला काय उभा मिळेल की बाबा इथूनच आपलं व्यवसाय म्हणा ते म्हणा. म्हणजे ते तर मा मी आधी पण व्हिडिओमध्ये म्हणलो की बाबा मराठी माणसाने व्यवसाय करायलाच पाहिजे महाराष्ट्रामधल्या. ते तेच आपलं धोरण आणि तेच घेऊन मी निघालो आहे बाहेर, म्हणजे मार्केटमध्ये आलो आहे. आणि आता खूप जण म्हणतात बाबा अभि काय तू लास्ट, म्हणजे काय म्हणतात लाचलं तर ही गोष्ट आपण करूच शकत नाही, म्हणून लाचणं तुम्हाला सोडावंच लागेल. म्हणून असं आपलं पूजाचं थोडंसं सेटअप ते केलं आहे. आणि समोरचं तुम्ही बघितलं मानलेलं आहे आणि तो आहे आपलं बसवेश्वर कॉलेज. आणि सरळ हा रस्ता आहे ना तो पूर्ण त्याच्या पाठीमागला आहे ना नाना नानी पार्क आहे, ठीक आहे, नाना नानी पार्क. त्याच्यानंतर ना मी तुम्हाला इन्स्टावर बघायला मिळेल, काय म्हणतात तिथलं प्रॉपर लोकेशनची माहिती मी तुम्हाला आपल्या इंस्टाग्राम आहे का, इंस्टाग्रामवर हँडलवर मी तुम्हाला दाखवतो की बाबा लोकेशन कुठून आहे. म्हणजे इथून नाना पार्कचा रस्ता आहे आणि ते बसवेश्वर चौक आहे. बसवेश्वर चौकातून तुम्ही नाना पार्ककडे जातो ना, त्यावेळेस इथंच लोकेशन तुम्हाला बोर्ड म्हणा ते म्हणा उद्यापासून दिसतील हळूहळू पद्धतीमध्ये. तर तर अशा प्रकारे ते पूर्ण आपण सजावट केलेले वरचे. आणि महाराष्ट्री आलेत, नमस्कार महाराज.
नमस्कार.
तर हे महाराज आहेत का आपल्या म्हणजे मंदिर, आपल्या घरी मंदिर आहे इथे, म्हणजे खूप वर्षापासूनचं आमचं नातं आहे की पूजाला कुठे पण असू, म्हणजे आमच्या घरात पूजा असू, हवन असू, त्याच महाराजांना आम्ही कॉल करून बोलवतो खास करून, ठीक आहे. तर त्यांच्याच हाताने आजचा पण काय म्हणतो शुभ दिवसा, काय असं शुभ दिवस पण म्हणू शकतोय आपण. आणि आजच आपण पूजा करायचं ठरवलं आहे, म्हणजे मग महाराजांनी म्हणजे आजचा चांगला मुहूर्त आहे, मग आज संध्याकाळचा टायमिंग झालेला आहे की म्हणजे आता काय सहा पाच पाच वाजले असतील बहुतेक, साडेचार पाच वाजलेत. तर आजचा आपलं काय म्हणतात सत्यनारायणची पूजा ठेवली आपण. सत्यनारायणची पूजा करून उद्यापासून ओपन. आणि उद्यापासून तुम्हाला बरंच म्हणजे मी तर तुम्हाला गोल आहे म्हणा तिथं म्हणा दिसेलच की आपली मार्केटिंग करताना, कारण आपला चाय चायचा बिझनेस असल्यामुळे आपल्याला तर हिंडावंच लागेल. कारण प्रत्येक गोष्टीसाठी ना तुम्हाला म्हणजे हिंडल्याशिवाय आणि मार्केटमध्ये फिरल्याशिवाय आपलं कंटेंट मेंट आहे ना ते बिना दाखवल्याशिवाय पब्लिकला माहीत पण होत नाही. आणि ते गोष्ट तुम्हाला दाखवावंच लागतं. दाखवण्यासाठी तुम्हाला प्रत्येक याच्यामध्ये फिरणं म्हणा ते म्हणा ते केल्याशिवाय तर होऊच शकत नाहीत गोष्टी. म्हणूनच फक्त एक चित्त आहे. आता मी मार्केटमध्ये गेलो ना खूप लोक माझ्याकडे, म्हणजे मी शूट करतो ना त्यावेळेस पण पब्लिक माझ्याकडे बघते, तर मी इग्नोर करतो. आपल्याला काय लक्ष मोठं आहे आपलं, ठीक आहे. काय लोक असणार की बाबा काय तू चालू केलेलं आहे, काय गोष्ट तू ते म्हणजे काय म्हणतात काय सेटअप बनवलं आहे तू, ओरं शिकलाय म्हणा, लॉस शिकलाय, तरी पण तू ग्रॅज्युएशन झाले आणि ते चालू करतोय. आता मी लोकांचं तर ऐकत राहिलो असतो ना तर बाहेर पडलंच नसतं, आजचा दिवसच आला नसता हा वाला, ते तुम्हाला बघायला मिळतं. तर पूर्ण पूजा ही झाल्यावर भेटूया आपण. आणि प्रत्येक गोष्ट ना एकदम स्मॉल पद्धतीमध्ये होतात आणि स्मॉल सुरुवात राहते, म्हणजे बारकी सुरुवातला आपण आपल्या हातात राहते की किती त्याला मोठं न्यायचं राहतं. मग त्याच हिशोबाने थोडीशी सुरुवात आहे म्हणा, थोडंसं गोष्टी आहेत म्हणा, या हिशोबानेच आपण थोडासा सेटअप म्हणा ते म्हणा हळूहळू काय म्हणतात की बाबा हळूहळू माझ्यासाठी पण प्रत्येक गोष्ट नवीन आहेत, प्रत्येक प्रत्येक गोष्ट शिकून त्या गोष्टीला आपल्याला सक्सेस बनवायचं आहे एक साथ एक साथमध्ये. तर बघत राहा, बघूया पूर्ण पूजा झाल्यानंतर मी क्लिप ॲडच करतो, ठीक आहे.
चास्तोक्षदा पांतो आयुष्यमस्तु. आचम्य प्राणायाम्य. डाव्या हातामध्ये चमचा घ्यायचा तो, हा उजव्या हातावर पाणी घ्यायचं, तीन चमचे पाणी पिऊन घ्यायचं.
डाव्या
ओम केशवाय नमः स्वाहा, ओम नारायणाय नमः स्वाहा, ओम माधवाय नमः स्वाहा, ओम गोविंदाय नमः. एक चमचाभर पाणी हातावरून प्लेटमध्ये सोडायचं. विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, धोक्षजाय नमः, नरसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः, प्रणवस्य परब्रह्म ऋषि परमात्मा देवता देवी गायत्री छन्दः एतेषां प्राणायामे विनियोगः. ओम नमो भगवते वासुदेवाय. आपो ज्योतिरसमृतं ब्रह्म भूर्भुवस्वरो. हातामध्ये अक्षता घ्यायच्या.
समोर आपण गणपतीची सुपारी मांडली, त्या गणपतीला अक्षता व्हायच्या. वाहून दे. अकरा वेळेला नमस्कार करायचा. आपल्या कुलदेवतेचं ग्रामदेवतेचं मनामध्ये स्मरण करायचं आहे. वरदमूर्त श्रीमन महामंगलमूर्त नमः. लक्ष्मीनारायणाभ्यां नमः. उमामहेश्वराभ्यां नमः. वाणी हिरण्यगर्भाभ्यां नमः. शुचिपुरंदराभ्यां नमः. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. आदित्यादि नवग्रहदेवताभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. एतत् कर्म प्रधान देवता श्री सत्यनारायण देवताभ्यो नमः. निर्विघ्नमस्तु. सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकाल्पोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो बालचन्द्रो गजाननः द्वादशैतानि नामानि यः पठे शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे सदा संग्रामे संकटे चैव विघ्नस्य न जायते. शुक्लां हृदयस्थो भगवान् मङ्गलायतनो हरिः तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्या उठ सिंदुराचे कंठे जळके माळ मुक्ता फळाचे.
बराबर.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरते. जय देव जय देव रत्न खचित मरा तुझ कबरे कुमारा चंदनाचे ओटे कुंकुम केशरा हिरे जडता मुकुट शोभतो बरा ऋणझुण देनो पोरे चरणे घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरते. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर बंधना सरळ सोंडा वक्र तोंड त्रिनयना दास रामाचा वटपाहे सदना संकटे पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर बंधना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरते. जय देव जय देव जय जय दीनदयाळा सत्यना.